सर्वप्रथम आज वेळातून वेळ काढून माझ्यासाठी तुम्ही इथं थांबलेले आहात, कारण हा कालावधी मतदानाचा आहे. सकाळपासून भेटीगाठी ह्या चालूच आहे, तर तुम्ही थांबलेत त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
कारण काय आहे ना, दिवस राहिले कमी आणि भेटीगाठी घ्यायला काही वेळ नाही.
हो हो. अरे आता मतदान आले ना, ते आता असंच करतील.
तर मी काय म्हणतो, मी तुमच्या तळागाळात राहून
कोणचा गयो? अगं गावठूनच ना.
नुसतं आता मतदानाची बारी आली तर सगळी येतात आपल्याकडं.
काम करणारा नेता आहे. या मतदानाला तुम्ही फक्त मला मदत करा आणि इतकं तुम्ही हे 5 वर्ष माझ्या हातात द्या, मी तुम्हा सर्वांचा विकास करेन.
काही तर करत नाही नुसतंच.
अगं हे असंच काही नाही.
सर्व तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर मी सोडवायचा प्रयत्न करेन. माझी इतकीच विनंती आहे,
मतदान आलं का येतात सगळ्यांकडे वोट मागाय.
काय मला मतदान करा.
अरे हे आता असंच मतदान आले ना, आता एक झाले की.
आणि मला विश्वास आहे की तुम्ही मला मतदान करताल
हो हो.
आणि आपली निशाणी तर नांगर
हो माहित आहे आम्हाला.
2 नंबरचं बटन आहे ते दाबून मला भरघोस मतांनी विजय करा.
हो हो देऊन.
आणि मग मला लगेच दुसऱ्या गावाला भेटीसाठी निघायचं आहे, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे.
हो चालेल चालेल चालेल.
माणसं खूप वाट बघतायत, कोणी येता येतो की नाही. मला तर मी निघतो आता.
हो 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 चालेल चालेल चालेल. धन्यवाद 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 धन्यवाद.
वोट करा, वोट करा, मन्या दादाला वोट करा, वोट करा, वोट करा, मन्या दादाला वोट करा. दुसरा उमेदवार.
हॅलो.
दुसरा उमेदवार.
हे ना आता मतदान आलत ना, आता निसतं निसतं येतील मतदान आपल्याकडं, त्यांच्याला वोट मागाय.
हा साहेब, हो. हॅलो, हो, हॅलो हॅलो.
बाकीच्या वेळी आपण त्यांना दिसत नाही.
येत ना नुसतंच बोलून जा.
अरे इकडे बहुतेक. हो हो, हॅलो.
आले बघा कसे, एक येत आहे ना दुसरा जातात, एक येतंय ना दुसरा जातय. असं ते.
हो येतो, हो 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 ठेवा, हो येतो येतो येतो. तर नमस्कार मंडळी, आज आम्ही प्रचारासाठी नाही तर आपल्या हक्कासाठी इथं आलोय. आमच्या हक्कासाठी, आपल्या आदिवासींच्या हक्कासाठी आम्ही इथं आलोय. तुम्ही काय म्हणता, बाकीचे उमेदवार येतात, मतदान मतदान मत द्या मत द्या मत द्या असे म्हणून मत देता तुम्ही त्यांना?
यो तर गण्या असाच गेला.
काय बोलता?
त्याला वलकत आहोत द्यायला लागेल का काय तर
असे करू नका. आपला उमेदवार म्हणून मी इथं आलोय तुमच्या हक्कासाठी, तुमच्या ज्या काही समस्या सोडवण्यासाठी मी इथं आलोय.
काय माहित, हे असंच ठगत आपल्याला.
तर दिया करून देऊ त्यागून देत देत तर काय नाही.
मला तुम्ही नक्की मतदान करून विकास, तुमच्या गावासाठी मी विकास करेन. हे तुम्ही शाळा बघता ही कुणी बांधली? मी स्वतःनी. ही सडक बघता ही कुणी बांधली?
नाही आता
हे असंच निसत.
मी. तुम्ही इथं बसला, हे पटांगण कोणी बांधले? मी. माझ्या मुले सर्व तुम्ही इथे आहेत आणि मला तुम्ही मत नाही दिले तर मी काय करू?
एलं एलं वोट करू आपले.
मी सगळं मी उभा राहून पुढे जाईन.
हो यो बरं काही करत आहे का नाही तर
मला प्रचंड मताने विजय करा, विजय करा.
मन्यात आला तो तसाच गेला, काही दिला पण नाही आपल्याला, पण यो
तर माझी निशाणी आहे अंगठी. अंगठीची निशाणी आहे माझी.
नाही अजून एक रात आहे.
मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, बाकीचे उमेदवार म्हणतील असं करतो तसं करतो, हे करतो ते करतो, काहीच करत नाही मित्रांनो, काहीच करत नाही, काहीच करत नाही.
अरे काहीच नाही, हे नुसतं फसवत्यात आपल्याला.
ते म्हणतात आम्ही हे देऊ ते देऊ हे करू, पाणी व्यवस्था करू ते करू.
सांगायला सांगतात, करत तर काय नाही. खरीच ना, नुसतं जेवण जाते तर निवडायचं असते तोपर्यंत सांगतात हे करून ते करून.
आपल्या हक्कासाठी मित्रांनो आलोय मी, आपल्या हक्कासाठी.
मतदान असलं का गोड गोड बोलतात ना, मतदान झाल्यावर तू कोण आणि मी कोण.
मीटिंग मध्ये सध्या. हो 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 येतो येतो येतो, हो येतो. हा तर मित्रांनो, आपल्या हक्कासाठी मी झालोय. तुम्ही मला मत देणार नाही का? त्या बाकीचे उमेदवार सांगतात मला मत द्या, मला मत द्या. नाही मित्रांनो, असे करू नका. हा हा अंगठी बघा, मतदान करा. मित्रांनो, शिक्षण व्यवस्था सुधारतो, आपले मुलांना दर्जेदार शिक्षण देतो. काय करता तुम्ही? हे बघा, हे अंगठी बघली का? बघली?
हो
तर आपले निशाणी तर माहितच असेल तुम्हाला. हे बघा, 3 नंबरचं बटन आहे आपल्याला, त्यावर तुम्ही सगळ्यांनी मत द्या.
हो हो.
धन्यवाद. हो हो हो, आलो आलो.
हे आता असंच आपल्याला सांगते. हो हो साहेब.
तर मित्रांनो, खूप मी सकाळपासून मी पण फिरतोय, खूप थकलोय मित्रांनो. अरे खूप थकलोय, मला पण कामं असतात. हो हो, मीटिंग मध्ये हो ना, येतो येतो. मित्रांनो, रजा घेतो.
हो हो
धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल. निशाणी आपली नक्की 3 नंबरला वोट करा तुम्ही. रजा घेतो, धन्यवाद.
हो, धन्यवाद. अगं मध्ये ठेवा ना, धन्यवाद सांगायचं.
मतदानाच्या आधीची रात्र.
ए, चल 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 तिकडे.
टक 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 टक. नमस्कार.
नमस्कार.
मला तर ओळखतात असेल, मी म्हण्या दादा.
हो हो. हो.
आपल्याला मत द्या हो काय?
हो हो, देणार.
आम्ही तुमच्या तलागलात राहणारे माणूस आहेत.
हो हो.
चला चला, मी पुढच्या इकडे जातोय. आपली निशाण आहे नांगर. मला मत द्या हो काय?
हो हो, माहीत.
मत द्या.
हो हो.
टक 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 टक.
नमस्कार.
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 ताई, ओळखता ना मला?
हो हो, ओळखतो ओळखतो.
मी या उमेदवार आहे हो का.
हो हो हो.
मला आमचं निशाण काय आहे? नांगर.
हो, चालेल.
2 नंबरचं बटन आहे, ते दाबून मला प्रचंड मताने मदत करा हो. चल चालेल चालेल, मी पुढच्याकडे जाऊन येतो.
चालेल, ठीक आहे. हां, चालेल चालेल, धन्यवाद.
मला तुम्ही मदत करा हो का.
हो, चालेल.
टक टक टक. नमस्कार ताई.
नमस्कार.
मला तर तुम्ही ओळखतच असाल, मी आधी पण आलो होतो तुमच्याकडे, पण कसं भेट देणे खूप गरजेचं होतं.
हो हो. हो. हो हो.
मी काय म्हणतो, मला मदत करा. मी तुमच्यातला माणूस आहे, तुम्हाला खूप मदत करेन.
हो हो.
मी प्रामाणिक माणूस आहे हो, मला मदत
हो.
Hello
करा आणि हे 5 वर्ष फक्त माझ्याकडे द्या.
चालेल.
चला मग येतो, मला दुसऱ्याकडे पण जायचं आहे.
हो हो, या या. हो, चालेल.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
hello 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 mic check. Hello, हा, हो, हॅलो सर, हो आलो, हो येतोय येतोय, हो आलो, हा साहेब, हो आलो. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
ओळखलेस का मला?
हो हो हो.
3 नंबर निशाणी आहे.
हो, माहीत आहे.
गावकऱ्यांना सांगा 3 नंबरची निशाणी कोणाही काही सांगा.
हो हो, सांगेल सांगेल.
हो, आपली निशाणी ना मत द्या हो का, गावकऱ्यांना सांगा.
हो हो हो.
हो, हॅलो, हा झालं झालं झालं.
हॅलो.
हा साहेब, हो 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 हो, आलो आलो, हो हो.
नमस्कार.
तुम्ही ओळखले असतील मला.
अरे हां, हो, ओळखतो ओळखतो.
3 नंबरची निशाणी आहे, अंगठी अंगठी आहे आपली निशाणी.
हो, चालेल चालेल चालेल. हां, चालेल.
3 गावकऱ्यांना सांगा दिलेत म्हणे, पॅकेज दिलंय.
चालेल चालेल चालेल.
कोणाला सांगू नका.
हो, चालेल.
हॅलो, फार वाट लागली, किती टेन्शन किती टेन्शन. ताप देऊन टाकले निवडणुकीने मला, जमणार नाही. नमस्कार नमस्कार आया, नमस्कार आया आया.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
3 नंबरची निशाणी आया, आबाला सांगजो, पॅकेट दिलाय सांगजो ना, आबाची एक बाटली रेडी ठेव, 3 नंबरचा बटन अंगठी देशील.
हो, चालेल. हो हो हो, चालेल, सांगेल.
हो झालं, हो झालं बाबा, झालं, दुसरे गाव जाऊ दे लवकर लवकर. हो, किती थंडी वाजते हो.
दिवस मतदानाचा.
हॅलो, तुमच्याकडे आले तर का नाही घरात ते?
देल ना, आम्हाला पॅकेज देऊन गेली, सांगा आम्हालाच मतदान करा.
अगं तो गण्या आला होता ना, तोच ना, तो तर नुसताच येऊन गेला.
तो आला निसता तोंड हिलवून गेला, पण काय दिला तर नाही.
नक्की ग, नुसतीच मतदान करायला सांगते.
हो ना, अशी मतदानाची वेळ आली का पैसे देऊन ना सांगतात आम्हाला मतदान करा.
हो ना, कामाला जहा अडचण येते तहा नाही आपल्याला मदत करीत, आणि मतदानाला काय ते हे दरास आहे.
दुसरा आला होता, पण दिला ना त्याने, तर त्याला देव काय काय तर.
मन्या मेला गणमन्या आला तसाच गेला, काय दिला पण नाही. गण्या जरा बेस आहे, गण्याने आपल्याला दिलाय त्यालाच आपले मत दिला पाहिजे.
हो ना, तो जरा बरा आहे, दिलं तर 500-1000 रुपये त्यांनी पण.
हो, आमच्या पण पाड्यात दिलं तर 500-1000 असं.
मतदानाच्या निकालाचा दिवस. दिवस मतदानाच्या निकालाचा.
आयला लोकांना भेटलो तर आज बघू रिझल्टला काय होतंय.
ए हा साहेब, हो हो.
आयला. ए ए लांब, ए लांब थांब रे, ए लांब थांब रे, माझ्या समोर येऊन, ए लांब थांब तू, माझ्या समोर येऊ नको तू.
ए जास्त काय? ए उमेदवार, ए सिक्युरिटी, ए ए ए काय म्हणतो रे? ए असं ए सिक्युरिटी रे. ओ हा हो साहेब, हो हो, निकाल लागतोय.
आयला कुठे जा माणूस.
हा हा हो, येतो येतो.
शांत बसा रे.
साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार. ओळखले साहेब मला? हो.
निकालाच्या पहिल्या दिवशी आणि पहिल्या फेरीमध्ये मने दादा साहेबांना 5000 मतं पडलेली आहेत पहिल्या फेरीमध्ये आणि गणेदादा साहेबांना 10,000 मतं पडलेली आहेत आणि
हो, अरे आपलं कामच तसं आहे. अरे 5000.
नाही साहेब, हो हो
गणेदादा साहेब हे 5000 मतांनी पुढे आहेत.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद साहेब.
नाही नाही नाही, येतोय मी, येतो येतो येतो. हो हो, पॅकेज दुसरं दिलं का आपण? हो येतो येतो.
आहे.
दुसऱ्या फेरीमध्ये मन्यादादाला 30,000 मतं तर गणेदादाला
ये आपला कामच आहे.
40,000 मतं पडलेली आहेत आणि 10,000 मताने गणेदादा हे पुढे आहेत. तिसरी आणि अंतिम फेरीमध्ये
काही होतो बाबा.
हो हो
मन्यादादाला ही 70,000 मतं पडलेली आहेत
हो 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 हो, एकदम देवा मस्त काम केलं माणसाने, मतं दिली. हा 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 हा.
आणि गण्यादादालाही 80,000 मतं पडलेली आहेत
हो साहेब, हो हो हो.
कसं काय झालं, कसं काय आपण इतकं कामं केली?
काय आलो काय पार्टी करा तुम्ही पार्टी.
ए तुम्ही घोटाळा केला,
ए काय म्हणतो रे, घोटाळा कसला काय म्हणता तुम्ही?
आणि 10,000 मताने हे
घोटाळा केला,
ए काय
गणेदादा विजय प्राप्त केलेले आहे.
हे बोलतो तुम्हाला. काय बोलता तुम्ही? तुम्ही घोटाळा केला.
काय म्हणता तर?
ए याच्या मला थोबाड बघायचा नाही.
हो नाही नाही साहेब, नाही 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 नाही, हो हो हो, नाही नाही, आपण पार्टी बोकुड कापा बोकुड.
मला माहीत झाला होता, हा रात्री गेला पैसे वाटून आला साला. ए चला बघूया आपण इतकं काम केले.
नाही आलंय आलंय आलंय. हो हा हॅलो.
मन्या दादाचा विजय असो.
हो
अगं
बघू बघू
अरे नुसतेच काय पैसे वाटले, नुसतेच वाटले.
जिंकला तो पैसे फार वाटेला तर तहा तो
हो ना,
बघू बघू,
हो
गण्या मेला
5 वर्ष किती काम
ना
गणमन्या.
करतो बघू.
अरे हा ना,
हो हो,
पैशाने काय नाही देणं, निस्ताच
हो
चल आपले निघू आता, चलो.
मतदान करायचं होतं.
चल चल चल.
हो ना, गण्याने आपल्याला पैसे दिले.
हो येतो येतो साहेब, येतो येतो.
मन्या तो गणमन्या.
4 महिन्यानंतर.
खूपच आपण म्हणजे ज्यावेळेस मतदान असतं त्यावेळेस सर्वजण आपल्या घरापर्यंत येतात, बोलतात आम्हाला मतदान द्या, मतदान करा, आम्ही तुमचा सगळा विकास करू. तर आज अशी परिस्थिती आली की गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. तसेच गावामध्ये रात्रीच्या वेळेस सौर ऊर्जेच्या म्हणजेच लाईटी गावामध्ये त्याचीही सुविधा नाही. त्यानंतर गावांमध्ये रस्ते खूप कच्चे आहेत. खराब रस्त्यांमुळे खूप सारे ॲक्सिडेंट होतात. तर तसेच तिथे हॅलो, काय हो बहिणी, आपल्या गावात तर पिण्यासाठी पाणी नाही, चांगलं रस्ता नाही, लाईट्या नाही, आणि हे आलं
पोरांना अभ्यास करायला लाईट नाही.
आणि हे सांगतात आम्हाला मतदान करा, आम्ही तुमच्या सर्व सुविधा म्हणजे तुम्हाला सर्व सुविधा चांगल्या देऊ, आणि यांना मतदान करून आमदार केला आणि आता असं करतात.
बरं चांगलं आहे, काय काय देतात जाण बघू.
चला त्या वहिनीकडे जाऊ, चला.
काय ग ताई, काय काम होतं?
अगं, आपल्याला त्यांनी सांगितलं तुमच्या सर्व सुविधा आम्ही तुम्हाला तुमचा सगळा विकास करू आणि आता निवडणुका लढवल्या आणि आपण त्यांना विजेता करून दिलं तर ते बघा आपल्या काही सुविधा हे करत नाही.
बघू बरं काय करतात.
चला, त्यांच्याकडे गेलेच पाहिजे आपण, नाहीतर आपल्या गावाचा विकास होणार नाही.
चला चला बरं जाऊन बघू.
हॅलो, दार उघडा साहेब, साहेब दार उघडा, दार उघडा साहेब.
ए, काय रे, इकडे काय आले तुम्ही?
आम्हाला साहेबांना भेटायचंय.
ए ए, साहेब काय भेटणार आहे? साहेब काय भेटणार नाही, बाहेर गेलेला त्या.
आम्हाला खूप महत्वाचं काम आहे,
साहेबांनाच भेटायचंय,
ए चला चला निघा इथून.
आम्हाला साहेबांना भेटायचं आहे.
ए, चला, साहेब काय भेटणार नाही.
अहो, खूप आम्ही लांबून आलो, त्यांना सांगा आम्हाला खूप महत्वाचं काम आहे, आम्हाला साहेबांना भेटायचं आहे.
महत्वाचं काम आहे.
ए बायांना सांगावं तरी काय. हा हा, बसा बसा तिकडे, बोलवतो साहेबांना, बसा.
लवकर लवकर आम्हाला काम आहे.
साहेब झोपलेले आहेत, उठवाय तरी कसा जाऊ? अरे मला बाहेर दिली आहे, एकदा तरी जातो तरी काय सांगतात बरं बघू. तू काय नको उठू. साहेब,
काय करत आहे एवढा टाइम झाला तरी नाही बाहेर निघत साहेब.
साहेब,
ए कोण आहे? हा, कोण आहे रे?
हा साहेब, साहेब,
साहेब म्हणजे लगेच आला पाहिजे. यो कसा साहेब?
साहेब,
अरे सिक्युरिटी काय करतो? हा हा, हा.
हा साहेब, त्या जरा बाया आल्या होत्या, तर येतात नाही थोडा वेळ.
काय ए झोपू देणार रे काय रे, काय?
साहेब, साहेब उठा हो, उठा साहेब.
अरे काय माणसं यार, झोपून दुपारची वेळ झोपून नाही लागत का माणसांना?
अरे
साहेब उठा हो, फार लांबून बाया आल्यात त्या.
हा? अरे कोण आहे ते? जा पाठव त्या, 2 तासानंतर पाठव त्यांना. जा सांगले का?
साहेब, हो साहेब, जातो जातो. हे बायांना सांगला तरी नाही ऐकत नाही, मला वासवडलं याने. थांबा थांबा, साहेब येत आहेत.
त्यांना सांगा ना काम आहे ना.
हो हो, थांबा थांबा बाहेर. अरे परत आता काय बोलतील ना काय नाही, एकदा उठून पहा परत. साहेब, ओ साहेब, चला हो साहेब, साहेब.
अरे आलाच रे यार, काय माणूस यार, उठ मला.
हो साहेब, उठा हो.
अरे कंबर किती दुखत यार.
साहेब आहे का कोण आहे? येई नाही काय नाही बाहेर लवकर.
काय ग? काय काय
माझा धग्या जो साहेब.
वोट मागायचं काय काय केलं, आता
कोण आहेत रे, कोण आहेत?
हो या साहेब या, पटकन या.
येत नाही.
मतदान असलं का कसे दारात येतील अर्धे रातचे.
हॅलो साहेब, हो हा झोपलेला होतो. हो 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 हो. हा सिक्युरिटी काय म्हणत होतास रे?
साहेब, त्या बाया आल्या त्यांच्या समस्या घेऊन.
हा काय? हा ऐकू नाही येत रे, काय सांगतो?
हा, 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 काय काय?
साहेब, बाया आल्यात हो त्यांच्याकडे.
हा बाया, हा ये, हा. नमस्कार.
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 नमस्कार साहेब.
काय काय समस्या काय तुमची यार? डोक्याला ताप नुसता तुमचा.
हो सर, आमच्या पाड्यात का लाईट नाही.
अरे कोण कोण गाव कोणतं तुमचं?
आमचा झेमेचा पाडा.
हा. अरे काय म्हणतो काय जे मेहता पाडा म्हणतो काय?
तुम्ही आमच्या गावात तुम्ही बोले आमच्या गावाचा विकास करून देऊ तुम्ही बोले, असं कसं?
थांब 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 थांब. अरे थांब, ए थांब, सांगितलं साहेबांच्या जागेवर दादागिरी नाही करायची. शांत राहा रे,
ए साहेब, काय
आम्हाला बोलायचं नाही काही.
शांत राहा.
साहेब?
शूट करा.
साहेब, घालू का साहेब?
सिक्युरिटी आमच्या माणसावर काय धमकत रे?
हो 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 साहेब, सॉरी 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 सॉरी.
सिक्युरिटी समजत नाही का तुला?
हो साहेब.
ए आज कोणता पाडा?
हो साहेब, ऐका
झेमेचा पाडा. झेमे, शांत राहा, चांगलं नाही. हो, थांबा
आम्ही
तुम्ही बोलले
थांबा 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 थांबा.
आमच्या अडचण आले ना.
हॅलो, हा हॅलो हॅलो, हा ग्रामसेवक झेमे साहेब बोलतोय.
तुमचा फोन फेकून द्या तिकडे.
हो हो, झेम्याच्या पाड्यावरून बोलताय ना तुम्ही? काय हे तुमची माणसं तक्रार करायला आता आमच्याकडे? काय उपटे घालू का तुमचे? हा समजत नाही हो? आमच्या दाराची दार दुपारचं मी झोपलेलो होतो, झोपलेलो होतो ना.
हे असंच करतात, काम असलं ना का बाहेर नाही निघत. आपली कामं सांगली का त्यांना अडचण वाटते.
हो ना, असंच ते
काय म्हणताय? हा हो हो, हा, काय समस्या काय ताईंनो तुमची?
आमच्या गावामध्ये
आमच्या गावात
आया आया, हो, काय?
रस्ता किती खराब झालाय, तुम्ही बघत नाही काय नाही.
हा रस्ता बनवला, पॅकेट दिले ना तुम्हाला? पॅकेट दिले की नाही सांगा?
ते
तुम्हीच बोलले आमच्या गावात
तुमच्या
काय
पॅकेट दिलं
गावाचा करायचा विकास
करताय ते पॅकेट तुम्ही करा ना, आमच्या दारशी काय येताय तुम्ही?
तुम्ही आमदार आहेत ना, तुम्हाला करायला पाहिजे ना.
झोपून नाही देता म्हणा दुपारच्या वेळेला.
आम्हाला अडचण आली तेव्हा आलोय ना.
काय अडचण आली? नुसतं का आम्ही एवढे एवढे पॅकेट नुसते दिले.
आम्हाला पाणी नाही मिळलं पियाला, काय नाही मिळलं.
ए साहेबांना बोला नको.
4 महिने काय केलं?
जास्त बोलायचं नाही.
माणसं काय ते डोक्याला ताप तुमचा. आम्ही काय मरू जाऊ इथं? झोपू झोपू नाही देता म्हणा.
हा,
हा काय यार,
तुम्हीच बोलले आमच्या गावाचा
तुम्हीच
डोकं
विकास करणार
बोललेले.
खाता माझं, डोकं खाता का?
आणि आता तुम्हाला
हो साहेब,
तुम्हीच बोलले ना आमच्या समस्या दूर करणार, म्हणून आम्ही इथे आलो ना.
मग आता काय झालं?
आता ते पैसे दिले त्याचाच काम करा.
अरे अरे काय यार, काय तुम्ही पॅकेट घेतले आमच्याकडून? पॅकेट घेतले का नाही सांगा पहिले आम्हाला.
हो ते पॅकेट घेतलं पण फक्त एक.
हो घेतले ना, पण किती दिले ते?
आता समजून द्या ना. हो, काय करता तुम्ही एवढे?
ते किती पुरतील आम्हाला?
तुम्ही काय करता, झोपच काढता का?
हो करतो, हा करतो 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 करतो.
हो चला चला चला, जा आता बस, समस्या मांडल्या तुमच्या.
जा जा जा, निघा निघा इथून निघा.
काय साहेब या बाया पाकेटा दिली तरी इकडे येतात.
काय ती रोज रोजची कटकट, काय ती वातावरण, शी, शी, शी. दुपारला झोपू नाही देत माणसाला. शी, फार मोठी. ह्या माणसांना काय करायचं? एवढे तर आपण पॅकेज द्यायचं, त्यानंतर हे आपले दाराशी येतात.
हॅलो.
धन्यवाद आमचा छोटासा नाटक बघल्याबद्दल.
हॅलो.
तर आम्हाला कोणाचं मन दुखवायचं नाही आहे, पण एक वाटलं की बाबा संदेश द्यावा म्हणून हे आम्ही एक छोटंसं नाटक सादर केलेलं आहे. कारण काय आहे ना की जे आता आपण वागणार तेच लहान मुलं पुढे जाऊन त्याचं अनुकरण करणार. आणि शक्यतो जो व्यक्ती आपल्या समाजासाठी खरोखर लढेल अशा व्यक्तीला खरोखरच मदत करा. कारण जो व्यक्ती अगोदर येऊन आपल्याला काहीतरी लाचलूच देत असेल तर तो पुढे नक्कीच काही करणार नाही, ह्याचं आपल्याला भान असलं पाहिजे. आणि एखादा व्यक्ती जर प्रामाणिकपणे येऊन आपल्याकडे मदत मागत असेल तर त्याच्या भावना ओळखा आणि त्या माणसाला नक्कीच मदत करा आणि अशा माणसाला पुढे न्या. शक्यतो जो तुमच्या समाजासाठी खरोखरच काहीतरी करेल. आमचं हे छोटंसं नाटक बघितल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खरंच रायगड ग्रुपने आपल्याला.